श्री आदिशक्ती तुळजाभवानी, परमपूज्य श्रद्धेय स्वामीजी, मंचावरती उपस्थित सर्व सद्गुरुबंधू आणि या गुरुपौर्णिमेसाठी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व श्रद्धेय बंधू भगिनींनो, गुरुपौर्णिमेचं महत्त्व परमादरणीय साळुंके सरांनी आपल्याला आता विदित केलं. खूप सुंदर सुभाषित इंग्लिशमधून एक आहे. We are the tourist, God is our travel agent, who has fixed your routes, trust him and get life enjoy. तुम्ही आम्ही काही नाही, एक जीवन प्रवासी आहोत आणि कुठेतरी आपण विश्वास ठेवला तर आपलं जीवन सुकर होतं आणि ते सत्य आहे. तुम्ही आम्ही सगळे कन्हेरी मठाचे श्रद्धाळू भाविक आहोत. आपला प्रवास सुरू आहे. कन्हेरी मठ तर दुसरं तिसरं काय आहे? कन्हेरी मठ म्हणजे विज्ञान, अध्यात्म आणि संस्कृती याचा त्रिवेणी संगम म्हणजे कन्हेरी मठ आहे. बोलण्यासारखं खूप आहे. आज गुरुपौर्णिमा आहे, समासही तसा आलेला आहे. शिवछत्रपतींचं एक उदाहरण देतो आणि मी माझ्या वाणीला विराम देणार आहे. संत तुकाराम महाराज देहू गावामध्ये भजन कीर्तन नामकीर्तन संकीर्तन करत होते आणि ती वार्ता राजगडावरती श्री शिवछत्रपतींना कळाली. महाराजांना वाटलं कधी एकदा त्या सत्पुरुषांचं सद्गुरूंचं दर्शन घेईन आणि त्यांना असं वाटत होतं महाराजांना की स्वतः तुकाराम महाराजांनी आपल्यापाशी यावं आणि म्हणून शिवाजी महाराजांनी सोनं, चांदी, हिरे, माणिक, मोती, उंची कापड असा नजराणा तुकाराम महाराजांना पेश केला. काही मावळे ती घेऊन त्यांनी राजगड सोडला आणि देहू गावामध्ये आले. तर देहू गावामध्ये संत तुकाराम महाराज भगवंताच्या कीर्तनात तल्लीन झाले होते, नामस्मरणामध्ये तल्लीन झाले होते आणि इतक्यात ती मंडळी आली. त्यांनी ते सोनं, नाणं, चांदी, हिरे, माणिक, मोती, उंची धोतर जोडी महाराजांच्या पुढे ठेवले. महाराज कीर्तन करता करता थांबले, बाजूला सरकले आणि त्याच क्षणी तुकाराम महाराजांच्या मुखातून एक अभंग बाहेर प्रकटला आणि पुन्हा तो अभंग पत्ररूपाने शिवाजी महाराजांना पाठवला.
त्या अभंगात तुकाराम महाराज म्हणतात, शिवाजी महाराजांना म्हणतात, तुम्हापाशी आम्हा येऊन काय, व्रतासीन आहे चालण्याचा, मागावे जरी अन्न तरी भिक्षा थोर, निद्रेशी आसन उत्तम पाषाण, वरी आवरण आकाशाचे, तेथे काय करणे कवनाचे आस, वाया होय नाशा आयुष्याचा, राजघरा यावे मानीच्याशी, राजीच्या घरी भाग्यवंत मान, इतर सामान मान नाही नाही. तुका म्हणे ऐकून मानाल उदास तरी, आम्हा हरी उपेक्षणा, आता हीच तुम्हा सांगतो कौतुके, भिक्षे ऐसे सुख नाही नाही. हा अभंग ज्या वेळेला त्यांनी म्हटला आणि पुन्हा पत्रुपानं शिवाजी महाराजांना पाठवला, तर त्या अभंगात तुकाराम महाराज म्हणत होते, आमचं जीवन ते काय, आम्ही झोपतो कशावरती, तर दगडावरती, पाषाणावरती. आकाश ही आमची चादर आहे आणि सोनं नाणं चांदी हिरे माणिक मोती हे घेऊन आम्ही करू काय, आम्हाला ते नको आहे. असा जो अभंग म्हटला, शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं. महाराजांनी ताबडतोब राजगड सोडला आणि संत तुकाराम महाराजांच्या पायाजवळ त्यांनी लोटांगण घातलं आणि ते एकरूप झाले. भगवंतानो, सद्गुरूंचं आणि सामान्य शिष्याचं हे असंच वर्तन असायला हवं. इथलंच उदाहरण देतो, मी माझ्या डोळ्यानं पाहिलेलं उदाहरण देतो. इथे एक मनुष्य बसलाय, आपल्या जवळ बसलाय. हो, ज्यावेळा पंचमहाभूत कार्यक्रम आपला झाला त्यापूर्वी स्वामीजींनी संस्कृती महोत्सव घेतला होता. तोही इतकाच मोठा ताकदीनं क्षमतेने घेतला होता. आणि एक तरुण कार्यकर्ता, त्याची खूप मोठी टीम होती, जवळजवळ एक शे दोनशे तरुण त्यांच्याबरोबर होते. आणि त्यांनी स्वामीजींना विचारलं, स्वामीजी मी काय करू? अर्थात ते जे तरुण व्यक्ती होता ना, तो सामाजिक कार्यकर्ता, धडाडीचा कार्यकर्ता होता, स्वामीजींचा निश्चिम भक्त होता. म्हणजे स्वामी भक्ती कशी असावी त्याचं उत्तम उदाहरण तुम्हाला इथलं देतोय. आणि मग स्वामीजींनी त्यांना काय सांगावं, त्या तरुणाकडे पाहिलं आणि स्वामीजी म्हणाले, नाही, तुम्ही ही जे स्वच्छतागृह बांधलेले आहेत ना, त्या स्वच्छतागृहाची तुम्ही व्यवस्था करायची आहे. तो तरुण मोठा उद्योगपती होता, त्याला ते कमीपणा वाटला नाही. गुरुने सांगितलेला शब्द, स्वामीजींनी सांगितलेला शब्द त्या शिष्यानं झेलला आणि त्या शिष्यानं पाठीवरती पंप बांधला आणि तो शिष्य आमच्या डोळ्या देखत, स्वामीजींच्या डोळ्या देखत तो सगळे स्वच्छतागृह स्वच्छ करत होता. पुढं तो शिष्य स्वामीजींचा आमदार झालाय आणि तो आमदार म्हणजे महेशराव. साधी गोष्ट नाही. किती लीन असावं. आणि मगाशी जे म्हटले ना साळुंके सर की शिष्यानं कुठं बसायचं असतं, तर अगदी पुढं बसायचं असतं सद्गुरूंच्या, तसंच ते बसलेले आहेत. ते फार हुशार आहेत बरं, जरा काही मिळाल तर आम्हालाही जरा द्या, तिकडून काही मिळाल तर, हे कोरडं पाषाण आहे अशी माणसं. <laughs> <laughs> स्वामीजी म्हणतायत काय तर अंगावर लिहून म्हणून पुढं बसलेत. नाही, फार ताकदीचे क्षमतेचे आहेत. दोन वेळा त्या कोरेगाव मतदारसंघातून प्रचंड यश मिळवून ते आमदार झालेले आहेत आणि आम्हाला अभिमान वाटतो ते आमदार आहेतच, ते कर्तबगार आहेतच, ते सिद्ध पुरुष आहेत. त्याहून तुम्ही भटाचे, आमच्या या मठाचे तुम्ही एक निष्ठावान सेवक आहात, याचा तो आम्हाला सगळ्यांना तुमचा अभिमान वाटतो. भगिनीनो, बोलण्यासारखं खूप आहे. आमच्या इस्लामपूरमध्ये कुटुंब होतं. कशी माणसं बाहेर असतात बघा समाजामध्ये. तीन भाऊ, उच्च प्रभू, उच्च शिक्षित कुटुंब. एक होता बँकेमध्ये मॅनेजर, एक होता एम एस सी बीमध्ये ज्युनियर ज्युनियर म्हणजे ज्युनियर इंजिनियर, आणि एक होता असाच मोठ्या कारखान्यामध्ये मॅनेजर म्ह मॅनेजर म्हणून. आणि तो मॅनेजर असलेला त्यांना एक त्यांचं कुटुंब छोटं एका घरामध्ये राहत होतं. आई वयोवृद्ध होती, ऐंशी वर्ष आईचं झालं होतं. काबाड कष्ट करून या तीन मुलांना त्यानं सांभाळलं होतं आणि मुलं आता मोठी झाली होती, मुलांना मुलंही झाली. आणि त्या मुलांच्यामध्ये मोठी मुलं झाल्यानंतर त्या तिघा भावांना असं वाटायला लागलं, आईचं ओझं होऊ लागलं. आणि मग तिघंजण आईला म्हणायला लागली, आई तू माझ्याकडे न राहता तिकडे राहा. तो भाऊ म्हणायला लागला, आई तू त्यांच्यात राहा. आणि तिघं भाऊ त्या आजीची वाटणी करू लागली, आईची वाटणी करू लागली. त्या आईला खूप वाईट वाटलं. आणि एके दिवशी जो त्या घरातला मुलगा होता मॅनेजर, त्यानं स्पष्ट आईला सांगितलं की आई तू आता मी तुला हे कोण सांभाळत नाहीत, मी तुला आता वृद्धाश्रमात ठेवणार. त्यावेळी ती आई रडत रडत शेजारी गेली. तिथे एक शारदा नावाची शेजारी होती आणि तिला म्हटली, शारदा बघ ना, मी फक्त यांच्याकडून सकाळी दोन चपाती खाते आणि रात्री अर्धा भाकरी खाते, तरी मी याला नको झाले. काबाड कष्ट करून नवरा वारल्यानंतर हाताचा पाळणा करून मी माझ्या मुलांना शिकवलंय, मोठं केलंय, आणि मुलं मला जवळ आता सांभाळत नाहीत. ते सगळं त्या मुलाचा जो हिचा नातू होता, तो लहान होता, ते सगळं पाहत होता. आणि एके दिवशी काय झालं कोणास ठाऊक, त्या मॅनेजर असलेल्या मुलानं आपल्या आईला बोलवलं आणि सांगितलं, तुझं काय ते ग पिशव्या भर. आईनं रडत रडत पिशव्या भरल्या. आणि एक त्यावेळेला टाटा सुमो गाडी होती, घडलेली सत्य घटना आहे, त्या टाटा सुमोमध्ये तिला बसवलं. त्यावेळी तिचा नातू म्हणजे मॅनेजरचा मुलगा कडकडून आईला मिठी मारला आणि म्हणलं आईला, आजी तू जाऊ नकोस, आजी तू जाऊ नकोस म्हणून रडायला लागली. आईही खूप रडली, पण या मुलांना मात्र त्यांची दया येत नव्हती आणि त्यांना लातूरला ठेवलं. तिथं लातूरच्या वृद्धाश्रमात खंगून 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 ती म्हातारी अवघ्या तीन महिन्यातच तिचं निधन झालं. आणि पुढं हा मुलगा मोठा झाला, तो मॅनेजरची बदली झाली, तो पुण्याला आत्ता सध्या मोठ्या एका इंडस्ट्रीमध्ये मॅनेजर म्हणून काम करतोय. त्याचा मुलगाही मोठा झाला. आणि योगायोगानं पुन्हा काय झालं कुणास ठाऊक, तो रिटायर झाल्यानंतर त्याची परिस्थिती बदलली. नवरा बायकोत भांडण तंटा होऊ लागली आणि भांडण तंटा झाल्यानंतर पुन्हा बायको सांगितलं, मी तुम्हाला सोडून जाते माझ्या मुलाकडं. आणि त्या नातू मोठा झाला होता, त्या नातवाकडं म्हणजे मुलाकडं त्याची बायको निघून गेली आणि तिकडं राहू लागली. आणि तिकडं राहिल्यानंतर एक दिवस याला असं वाटायला लागलं आपल्या जीवनात काय अर्थ नाही. तो आपल्या मुलाकडे गेला. त्यावेळी त्या मुलानं त्याला घरात नाही घेतलं. बापाला स्पष्ट सांगितलं, तुम्ही तुमच्या आईला समजलं सांभाळलं नाही, आता मी तुम्हाला नाही सांभाळणार. आणि मग त्याचं खाड दिस डोळे उघडले आणि मग त्याला त्या वडिलाला त्यांनी सातारला आपल्या साळुंके सरांच्या तिथे वृद्धाश्रमात ठेवलं आणि तिथं त्याला पुढं पॅरलिस झाला आणि त्यात त्याचं निधन झालं. मला सांगायचं एवढंच माझ्या दिदीनो दादानो, कर्माचा सिद्धांत आहे, तुम्ही जे पेराल तेच उगवणार आहे. म्हणून पेरताना माझ्या भावंडानो चांगला आयुष्यात जरा पेरत जा. जीवन खूप सुंदर आहे, खूप चांगलं आहे. लोक म्हणतात की इथंपर्यंतच आम्हाला माहीत आहे सीमा. जीवनाच्या कक्षा जसं जसं तुम्ही रुंदावाल, तुम्ही नुसतं सत्संग स्वामीजींच्या सान्निध्यात राहिलात, पाहिलं त्यांना आणि त्यांच्या मुखातून पडलेले शब्द तुम्ही ऐकलेत, झेललेत आणि थोडंसं परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला तर तुमचा आत्मोद्धार होईलच. पण आत्मोद्धाराबरोबर राष्ट्रोद्धारसुद्धा होईल आणि ते राष्ट्रोद्धार व्हावा ही अपेक्षा परमपूज्य स्वामीजींची आहे. आपलं मठाचे जे काम आहे ना, ते आत्मोद्धारातून राष्ट्रोद्धाराकडे काम आहे. आपण घ घडायचं आहे, स्वतःचा उद्धार तर करायचा आहे, तो तर होणारच आहे, स्वामीजींच्या आशीर्वादातून होणारच आहे. पण स्वामीजींना अशी अपेक्षा आहे, स्वतःचा आत्मोद्धार झाल्यानंतर राष्ट्रासाठी आपण काय करणार आहात आणि मग राष्ट्रोद्धारही तुमच्याकडून व्हावा अशी माफक अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. बोलण्यासारखं खूप आहे, परंतु वाणीला विराम देतो. बहुत काय बोलणे आमच्या अगत्यास दवे, आपणास मानाचा मुजरा. धन्यवाद. राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वराय नमः. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री भाऊराजाय नमः. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वराय.